बसल्या उलट तुम्ही दिसत नाही. असं मागे थोडं.
केल्यानंतर एक बुके घेऊन ये. बुके आण.
पुढे आल्या दिसत नाही उलट. करायचं का रोल?
तीच की.
झालं की रोल.
स्टार्ट.
काल इंदापूरमध्ये महाराष्ट्र शासनानं महसूल सप्ताहाचं आयोजन केलेलं होतं. त्या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी असे एक वक्तव्य केले की त्यामुळे इंदापूर तालुक्यातील सर्व जनता संभ्रमात पडलेली आहे. कृषी मंत्र्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना की बाबा हो, ह्या इंदापूर तालुक्यातील जी जनतेची काम आहेत ती कामं तुम्ही करा, त्याच्या तक्रारी माझ्याकडे येऊ देऊ नका. पण असं न मानता इंदापूर तालुक्याचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री यांनी अधिकाऱ्यांदेखत असं वक्तव्य केलं की सरळ कामं कोणीही करतो तर ती सरळ जी कामं आहेत ती तुम्ही वाकडी करा आणि जेणेकरून ती तालुक्यातील जनता माझ्याकडे आली पाहिजे आणि नंतर मी सांगितल्यानंतर ती तुम्ही काम करा. हा त्या पाठीमागचा त्या वाक्याचा उद्देश आहे. म्हणजे प्रत्येक इंदापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेनं हे मंत्र्याच्या दारात गेलं पाहिजे आणि मंत्र्यांनी सांगितल्यानंतरच अधिकाऱ्यांनी काम करायचं. तशी परिस्थिती आज पाठीमागच्या एक वर्षाच्या काळामध्ये, पाठीमागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. एक तरी इंदापूर तालुक्यामध्ये 300 ते 400 पेक्षा जास्त रस्त्याच्या केसेस तहसीलदाराकडे पेंडिंग आहेत. कुठलाही रस्त्याची केस मंत्र्यांनी सांगितल्याशिवाय तहसीलदार त्या केसला हात लावत नाही आणि ज्या वेळेस मंत्र्यांनी सांगितलं त्यानंतर त्याकडून लाखो रुपये हे इंदापूरचे तहसीलदार आज या रस्त्याच्या केसमध्ये हे सर्वसामान्य शेतकऱ्याकडून घेत आहे. अशी कितीतरी केसेस तहसीलदार पुढे पेंडिंग आहेत, पंचायत समितीमध्ये पेंडिंग आहेत, सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये पेंडिंग आहेत लोकांच्या.
मोजणीच्या ऑफिसमध्ये पेंडिंग आहेत. म्हणजे अधिकाऱ्यांना एक आपण कृषी मंत्री झालं आणि कृषी मंत्री झाल्यानंतर पहिल्याच दिवशी अधिकाऱ्यांना हे एक वाकडा संदेश देणं हे इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत आणि राज्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांना शोभणार नाही. आतापर्यंत 7 महिन्याचा काळ गेलेला आहे विधानसभा होऊन. 7 महिन्यामध्ये 2 कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागले. आणि जर आताचे कृषी मंत्री ही त्यांचीच रिझर्व उडत असेल तर त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये हे कृषी खातं सांभाळता येत नाही. अशा हे महाराष्ट्रातील जनतेमध्ये संभ्रम तयार होईल आणि लवकरच ह्या महाराष्ट्रातील कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल. आणि कालचं जे वक्तव्य आहे तर त्यांनी मनानेच आज उद्या राजीनामा द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील जनतेची, इंदापूर तालुक्यातील जनतेची माफी मागायला पाहिजे. आपण दुसरं बघतोय, इंदापूर तालुक्यामध्ये गौण खनिज मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन चालू आहे. अधिकारी सगळं डोळं झाकून बसले. त्यामध्ये कुठलाही अधिकारी आपापलं मिळालं की बस लक्ष घालत नाही. आणि असं असताना इंदापूर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी अशी वाक्य बोलणं अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. काल इंदापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती असतील त्याच्या वार्ड रचना जाहीर झाल्या. वार्ड रचनेमध्ये सुद्धा चुकीची गावं इकडची तिकडं तिकडची तिकडं ह्या कृषी मंत्र्यांनी टाकलेत. काल त्यांच्या जी पोटात होतं पोटात आलेले आणि त्यातून ते बोलले. आता तुम्ही सांगा, पहिलं रुई पळदेव जिल्हा परिषद गटाला जोडलेलं होतं, ते आता निमगावला आणि शेळगावला जोडलेले. प्रत्यक्ष ही ती मधला डोंगर जर बघितला तुम्ही, सगळ्याला याची कल्पना आहे, 25 किलोमीटरचा वळसा घालून निमगावला आणि शेळगावला त्या कोण प्रतिनिधी होईल त्याच्याकडे ह्या रुईच्या लोकांना यावं लागत. दुसरा जिल्हा परिषदचा गट आहे काटी लाखेवाडी. आता काटीच्या शेजारची तुम्ही जवळची सगळी लोक पत्रकार आहेत, तर काटीच्या शेजारी झगडेवाडी, पंधारवाडी, जाधववाडी ही गावं कुठे आहेत? काठीच्या शेजारी गाव आहेत. तर ही लाखेवाडी गणामध्ये पंचायत समितीच्या गणामध्ये टाकली. म्हणजे का मध्ये काठेवाडी सोडली, ती उचलून गावावर लाखेवाडी मध्ये नेली. दुसरा तुम्ही बघचाल तर वडापुरी जिल्हा परिषद गट, तर कालखंड नंबर 2 पासून चालू होतो आणि भांडगावला संपतो. तर ह्या गटामध्ये गोखळी आणि तरंगवाडी ही 2 गावं इंदापूर क्रॉस करून ह्या बाजूला येतात ती. ही गावं ह्या गटामध्ये टाकली, गोखळी आणि तरंगवाडी. म्हणजे झगडेवाडीच्या शेजारी गोखळी तरंगवाडी, ती सगळ्यात तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माहिती. मग ही गावं कुठल्या गटामध्ये पाहिजे? म्हणजे वाकडी कामं करायची, लोकांनी त्यांच्याकडे हेलपाटं घातलं पाहिजे आणि तिथून मग लोकांना म्हणायचं हा तुमच्या सोयीसाठी मी करतो. म्हणजे ही जी ह्या मंत्र्याची गेल्या 5-10 वर्षापासून पॉलिसी ती काल त्यांच्या तोंडामध्ये आली. त्यांनीच सांगितलं की मी भवानीनगर कारखान्यात संचालक होतो, मग जर मी सरळ कामं केली असतात लोक माझ्याकडे का? लोकांची जी सरळ कामं होणार आहे त्या अधिकाऱ्यांना त्यांनी काल दम घेऊन सांगितले की सरळ कामं तुम्ही करायची नाहीत कुठलीही. आणि हे अधिकार तर पहिल्यापासून जे आपण बघतो ही शासन निर्डावलेलं शासन आहे आणि अधिकारी बिनधास्त झाले तर त्यांच्या पाठीमागं मंत्र्याचाच हात असेल तर अधिकारी जनतेची कामं कशी करायची? आणि हे अधिकारी कुठलंही जनतेचं काम इंदापूर तालुक्यामध्ये करत नाही. सामान्य जनतेची ही आज पिळवणूक चाललेली आहे. आणि माझं एक म्हणणं आहे की काल इंदापूर तालुक्यातील जनतेला तोच संदेश महाराष्ट्रातील जनतेला त्या इंदापूर तालुक्यातील आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी दिलेला आहे. तर त्यांनी त्वरित आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि नवीन कृषी मंत्री जो महाराष्ट्राचं हित पाहिजे त्या अशा एखाद्या संधी उपलब्ध करून द्यावी. माझे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांना विनंती की हे महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय गेल्या 6 महिन्यामध्ये 2 कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागलेत आणि कितीतरी शेतकऱ्याचा प्रश्न आज ह्या महाराष्ट्रापुढे पडलेला आहे. तर एक चांगला सक्षम आणि अभ्यासू असा कृषी मंत्री ह्या महाराष्ट्राला त्यांनी द्यावा. आणि महाराष्ट्रातील जी जनता आहे आज कर्जमाफीसाठी मोठी सरकारकडे आस डोळ लावून बसलेली, अशा ह्या महाराष्ट्रातील जनतेला लवकरात लवकर न्याय द्यावा.
या अगोदरही कृषी मंत्री जी कोकाटे त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यांना त्यांना राजीनामा तात्काळ द्यावा लागला किंवा त्यांचं तो मंत्रिपद सॉरी काढून घेतलं गेलं. भविष्यात तसं काय होईल का काल दिलेल्या वक्तव्याबद्दल?
कालचं जे वाक्य आहे हे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या विरोधात आहे आणि प्रामुख्याने तर इंदापूर तालुक्यातील हे जनतेच्या मोठं विरोधात आहे. आज इंदापूर तालुक्यातील जनतेची जी पिळवणूक चाललेली ती आपण सर्वजण पाहताय. आणि मला तर आवर्जून तुम्हाला यानंतर तहसीलदारांना तुम्ही विचारावं की आपल्याकडं रस्त्याच्या किती किती केसेस पेंडिंग आहेत. आज रस्त्याच्या बाबतीमध्ये जर एक रस्ता जर पेंडिंग असतात, शेतकऱ्याचे किती हाल त्या गावामध्ये होत असतात हे आपल्या सर्वांना पत्रकार बंधूंना माहिती. तर आपण सुद्धा या रस्त्याच्या कामाच्या बाबतीमध्ये की आपण पत्रकारांनी सुद्धा हा आवाज उठवावा आणि या पंचायत समितीमध्ये सुद्धा घरकुलाचा प्रश्न असेल, विहिरीचा प्रश्न असेल, काय चाललंय, पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम या पंचायत समितीमध्ये सुद्धा होत नाही. तर आपण सुद्धा सर्व पत्रकारांनी याचा पाठपुरावा करावा अशी मी आपला सर्व पत्रकारांना विनंती करतो. आणि आता जे जिथून सांगितलं ह्याच्यामध्ये की निश्चित हे आज सगळ्या चॅनलला ह्या बातम्या चालल्या आहेत. आज दिवसभर आपण पाहतोय सगळ्या चॅनलला बातम्या आहेत. तर आदरणीय दादांनी हे जे नवीन कृषी मंत्री झाले त्यांचा ताबडतोब राजीनामा घ्यावा आणि महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा अशी माझी विनंती.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा काही वेळापूर्वी की काही तासापूर्वी म्हणाले की शासनाचं काही काम करत असताना किंवा सरकार चालवत असताना असे हक्क शासनाकडे किंवा प्रशासनाकडे असतात ते वापरून कामं करावे लागतात. त्यामुळं दत्तात्रय भरणे किंवा दत्तामामा काय बोलले ते चुकीचं बोलले, त्यांनी पाठिंबा एक परत या वक्तव्याला तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय?
आता तुम्ही पाहता ह्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी मंत्री एक नोटाची बंडल बेडवर ठेवून सिगारेट ओढत बसला आपण मंत्री पाहिलाय. दुसरा मंत्री त्याचा लेडीज बार आहे, तिथं 22 12 बारावर तिथं पोलिसांनी गुन्हा दाखल केले. ते राज्याचे गृहराज्यमंत्री, त्यांच्याच बारवर पोलिसांनी गुन्हा दाखल केले. आणि माणिकराव कोकाटे असतील, धनंजय मुंडे असतील, तुम्ही पाहताय आता बीडमध्ये काय चाललंय, गुंडराज चाललेले आहे. अशा लोकांना अजितदादा पाठीमागे घालतातच ना. मग अजितदादाचा जे उद्देश आहे की आपल्या मंत्र्यांनी काही महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालावा, मी तुम्हाला पाठीमागे घालाय खंबीर आहे. पण भविष्यामध्ये ह्या महाराष्ट्रातील जनता अतिशय सुज्ञ, भल्या भल्यांना ह्या महाराष्ट्रातील जनतेने धडा शिकवला आहे. ही महाराष्ट्रातील जनता शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची आहे. ही नेहमी संधीची वाट बघत असते, वेळेची वाट बघत असते. आणि ज्यावेळेस ह्यांचा जो आज महाराष्ट्रामध्ये माज चाललेला आहे, हा माज भविष्यामध्ये महाराष्ट्रातील जनता उतरविल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी ज्यावेळेस एकत्र होती, शरदचंद्र पवार हे पक्षाचे अध्यक्ष असताना अशा काही घडामोडी झाल्यानंतर राजीनामा देण्यास सांगत होते किंवा त्यांचा एक आदरयुक्त दबाव होता. तर आता कुठेतरी ती परिस्थिती पाहायला मिळत नाही, याचा अर्थ कसा बघायचा?
आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ह्या महाराष्ट्राची ह्या देशामध्ये एक वेगळी ओळख आहे. आदरणीय चव्हाण साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, पवार साहेब असतील, वसंतराव नाईक असतील, सगळ्यांनी ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. आणि ज्या वेळेस एखाद्या मंत्र्याचं चुकतं, अगर एखाद्या मंत्र्यावर काहीतरी आरोप होतो, त्या त्या वेळेस दुसऱ्या दिवशी ह्या महाराष्ट्रामध्ये त्या मंत्र्याचं राजीनामा झालेला आहे. पण सध्याचं जे सरकार आहे हे 50 खोके एकदम ओके, हे अशा ईडीला भिवून पळालेलं नाही. आता त्यांना वाटतं ईडीच आता आमच्या बरोबर आहे, आता आम्हाला भ्यायचे कारणच काय? त्यामुळे हे महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते सुद्धा आपापल्या मंत्र्याला पाठिंबा घालून त्यांना सुद्धा पाठिंबा देण्याचंच काम या महाराष्ट्रातील नेते मंडळी आज सध्या करत आहे.
सध्या तुम्ही म्हणता तालुक्यामध्ये गौण खनीचा विषय, तहसीलदार काम करत नाही किंवा तिथं आर्थिक म्हणजे पैसे तुम्ही आरोप केला, म्हणजे काय त्यात काय विषय काय?
गौण खनिज इंदापूरमध्ये तुम्हाला माहित नाही का किती मोठ्या प्रमाणात वाळूचा असेल, मुरमाचा विषय असेल, बेकायदेशीर दोन्ही मोठ्या प्रमाणामध्ये हे इंदापूर तालुक्यामध्ये चालू आहे. आणि आदरणीय ताईंच्या मिटिंगमध्ये SP साहेब होते, कलेक्टर साहेब होते आणि यांच्या देखत मी हा विषय कलेक्टर साहेबांपुढे मांडला. आणि कलेक्टर त्यावेळेस SP साहेब म्हणले की आम्ही बऱ्याचशा वाळूच्या बोटी फोडलेल्या आहेत, पण माझं स्पष्ट मत आहे की ज्या वाळूवाल्याला, ज्या मुरुमवाल्याला या इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांचा पाठिंबा आहे, त्यांच्या आज ही बोटी आणि आज ही मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम उचलण्याचं काम या इंदापूर तालुक्यामध्ये चालू आहे. आणि या सगळ्यांकडे हे जे अधिकारी आहेत ते अधिकारी त्यांच्या पद्धतीने पैसे घेऊन गप बसतात आणि त्याला लोकप्रतिनिधी इंदापूर तालुक्याचे त्या अवैध धंद्याला पाठिंबा देतात, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि तुम्ही सुद्धा सर्व पत्रकारांनी मला विनंती की सर्व पत्रकारांनी याची खात्री करावी की हे धंदे चालू आहेत की नाही.
गटगण रचना झाली आहे, तुम्ही आक्षेप घेतलाय का त्यावर?
हो, गटघटना जी झाली होती त्यांच्या 21 तारखेपर्यंत मुदती होत्या आणि मी त्याच्यावर हा संपूर्ण आक्षेप घेतलेला आहे त्या ठिकाणी.
कोणत्या गावात आहे?
मी निमगाव गटामध्ये आक्षेप घेतलेला आहे, पळसदेवमध्ये घेतलेला आहे, काठीवाडापुरीमध्ये घेतलेला आहे. 3 गटाची अतिशय चुकीची गटरचना झालेली आहे, त्या तिन्ही गटरचनेवर मी आक्षेप घेतलेला आहे आणि 6 तारखेला त्याची हिअरिंग ठेवली. कालच मला कलेक्टरचं पत्र आले, 6 तारखेला तुम्ही कमिशनर पुढे या म्हणून.
तुम्हाला असं म्हणायचंय का विद्यमान कृषी मंत्र्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या साठी सोयीस्कर गट निर्मिती केली किंवा निर्माण केली?
अगदी उघड आहे की विद्यमान मंत्र्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी इंदापूरचे तहसीलदार त्यांना घरी बोलवलं आणि घरी बोलून सांगितलं की असे असे गटरचना करा आणि इंदापूरच्या अधिकाऱ्यांनी तहसीलदारांनी फक्त त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत. हा अधिकाऱ्यांवर दबाव टाकून ही गटरचना आणि गणरचना, पंचायत समितीची गणरचना केलेली आहे.
गौण खनिजाचा आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला, पण काही जागरूक नागरिक जर संबंधित तहसीलदार यांना फोन करून बोलत असेल अमुक अमुक ठिकाणी उत्खनन चालू आहे बाबा, अशा प्रकारची घटना घडते, तर तहसीलदार डायरेक्ट त्या व्यक्तीला म्हणतात ते तलाठीचं आणि सरकारचं काम आहे. मग तालुका दंडाधिकारी प्रमुख म्हणून तहसीलदारांचं नेमकं काय काम आहे?
तहसीलदारचं आता तुम्ही म्हणता कितीतरी गावामध्ये एखाद्या का माणसाने फोन केला तर तहसीलदारच त्यांना सांगतात की अमक्या अमक्या माणसाचा फोन आला होता, तुमच्यावर त्याची तक्रार आहे. आणि त्या गावामध्ये भांडणं लावून देण्याचं काम ही इंदापूर तालुक्यातले अधिकारी सध्या करत आहेत. आणि ह्याच्यामधून तहसीलदार मोठ्या प्रमाणात हप्ते गोळा करतात. कितीतरी लोकांचा माझ्याकडे ऑफिसमध्ये दिवसातनं 2-4 लोक येतात की पाटील ही रस्त्याच्या कामामध्ये आम्ही 50,000 रुपये दिलं, 1 लाख रुपये दिलं, तेव्हा रस्त्याचा निकाल लागलेला आहे. हे इतर कामामध्ये साधं दाखलं घ्यायचं म्हणलं तरी 5-5 हजार रुपये इंदापूरमध्ये तहसीलदार कचेरीमध्ये द्यावं लागतात. आणि ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही गेल्या आठवड्यामध्ये राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याकडे तक्रार सुद्धा केली होती आणि त्यांनी सुद्धा इंदापूरच्या तहसीलदारांना फोन करून चांगल्या पद्धतीने झापडलेले ही सुद्धा आम्हाला माहिती मिळालेली आहे.
नाही नाही, पण इतकं आर्थिक देवाण मग की लोकांमध्ये अशी कुजबुज आहे की कोणतरी अधिकारी म्हणतोय मला इंदापूरचं काय घेणं देणं, मी फक्त कमवायला आलो. नेमका तो अधिकारी कोण?
हो, मला ह्या ऑफिसमध्ये कितीतरी लोक पत्रकार म्हणलेत की इंदापूरचे तहसीलदार म्हणतात मला काय इथलं घेणं देणं नाही, मी इथं पैसे कमवायसाठी आलेलो आहो. हे इंदापूरच्या तहसीलदाराचं वाक्य मला ऑफिसमध्ये आतापर्यंत पत्रकार काय असतील आणि काही कार्यकर्त्यांनी, 10-5 कार्यकर्त्यांनी मला तिथं ऑफिसमध्ये येऊन सांगितलं.
मग एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण याच्या विरोधात काय म्हणजे ऍक्शन घेणार आहात की म्हणजे काय आवाज उठवणार आहात की नाही?
मी ह्या पुढच्या आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांची मुंबईमध्ये भेट घेणार आहे आणि इंदापूरच्या तहसीलदार असतील अगर इतर सर्व कोण का अधिकारी असतील त्यांच्या कडे त्यांची लेखी तक्रार करणार आहे. आणि त्याच्यामधून जर काय आपल्यात सुधारणा झालेली दिसली नाही तर थोड्या दिवसात इंदापूर तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट व सर्वसामान्य नागरिक इंदापूर तालुक्याचे असतील त्यांच्यामार्फत इंदापूर तहसील कार्यालयावर काढला जाईल.
आपण आता बोलताना उल्लेख केला की इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गौण खनिज उत्खनन चालू आहे किंवा वाळूचे धंदे चालू आहेत, तर असे ठराविक लोकांचेच धंदे चालू आहेत असं आपण म्हणाला, तर ते ठराविक लोक नेमकी कोण आहेत, कोणाच्या जवळचे आहेत?
पत्रकार बंधूंना मला आवर्जून सांगावं असं वाटतं की कुणाचा धंदा, ज्याला आमदाराचा अभय असतं अशाच लोकांचा धंदा चालू असतात. ज्याला काय विरोधी पक्षाचा आम्ही ऐका त्याला सांगितलं वाळूचा धंदा कर, दुसऱ्या दिवशी त्याच्या जाऊन बुटी पडतील की. तर ज्या वाळूच्या धंद्याला असेल, अगर गौण खनिजाला असेल, ज्यांना आमदाराचा अभय आहे अशाच लोकांचे गौण खनिजाचं उद्योग चालू आहेत. आणि त्यातील काही केसेस हे इंदापूरच्या तहसीलदाराच्या टेबलवर आज पेंडिंग आहेत, ज्यांच्याकडे कोट्यवधी रुपयाचा दंड शासनाने आकारलेला आहे, पण इंदापूर तालुक्याच्या आमदाराच्या दबावामुळं ते त्याच्यावर सही करत नाहीत, अशी सुद्धा माहिती आम्हाला मिळालेली आहे.
शेतकऱ्याचा दाखला, शेतकरी असल्याचा दाखला मिळण्यासाठी अर्ज केल्यानंतर तो दाखला एक दिवसात किंवा 2 दिवसात, तिसऱ्या दिवशी मिळायला पाहिजे. ते 20-20 दिवस, 25-25 दिवस लागतात, त्याच्यावर सही होत नाही. सर्कल तलाट्याकर वारसा नोंदीकर थीम देण्यासाठी, अंगठा देण्यासाठी, नोंदी करण्यासाठी 4-4 महिने लागतात. नेमकं काय चाललंय इंदापूरमध्ये?
इंदापूर तहसीलदार कचेरीमध्ये तर सावळा गोंधळ चाललेला आहे. तिथं कुठलंच काम बिगर पैशाचं सर्वसामान्य नागरिकांचं होत नाही. आणि कितीतरी नागरिक आज आम्हाला ऑफिसमध्ये येऊन या बाबतीमध्ये सांगतात. तेव्हा बऱ्याच वेळा आम्ही इंदापूरचे तहसीलदार यांना मी स्वतः फोन केले काही काही लोकांच्या कामासाठी, पण जी पैसे दिल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही ही तहसीलदार कचेरीमध्ये ठरलेलं असल्यामुळं लोकांना, इंदापूर तालुक्यातील लोकांना न्याय मिळणार नाही.
इंदापूर बाह्यवळण महामार्गावर जो उड्डाणपूल झाला देशपांडे समोर, तिथं तडे गेल्याची काही बातमी काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रात आली होती. त्याची आपण काही शहानिशा केली का किंवा त्याबद्दल?
त्या इंदापूर जे उड्डाणपूल आहे त्याचं कामच निकृष्ट झालंय. आणि इंदापूर तालुक्यामध्ये कितीतरी रस्त्याची कामं, तुम्हाला मी काही रस्ते देतो, ती तुम्ही 2 महिन्यापूर्वी झालेले रस्ते ते पाहू ना. ह्याच्यामध्ये इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणामध्ये कमिशन घेत असल्यामुळं ते सर्व इंदापूरच्या कामाकडं जाणून बुजून दुर्लक्ष करतात. त्यामुळं काय इथं काय आजची घटना नाही, 10 वर्षापासून इंदापूर तालुक्यामध्ये हीच चाललंय. तुम्हाला दुसरं सांगतो, इंदापूर तालुक्यामध्ये मी आवर्जून माझी गाडी घेऊन तुम्ही बघायचा, एक 64 कोटीचा पूल वरंगळे आणि बनकरवाडीच्या मध्ये टाकलेला आहे. तर तो पूल फक्त कमिशन खाण्यासाठी आणि कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी टाकलेला आहे. त्यामध्ये तो रस्ता असा गेलेला आहे, गलंडवाडी, वरंगळी, बनकरवाडी, त्याचा नकाशा सुद्धा मी हा तयार केलेला आहे आणि या बाबतीतचं पत्र मी देशाचे रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना सुद्धा पाठवलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा पाठवलेलं आहे आणि हे जे जे मुख्य अभियंता आहेत अतुल चव्हाण साहेब त्यांना सुद्धा त्यांची पोच आहे इथं, त्यांना सुद्धा हे पत्र मी पाठवलंय. ह्या रस्त्याची काही गरज वरंगळीच्या लोकांना सुद्धा नाही आणि बनकरवाडीच्या लोकांना सुद्धा नाही, कारण वरंगळी पासून नॅशनल हायवे हा फक्त 1 किलोमीटरच्या आत आहे, गलंडवाडी पासून नॅशनल हायवे अर्धा किलोमीटरच्या आत आहे आणि बनकरवाडी पासून नॅशनल हायवे 1 ते 1.5 किलोमीटर आहे. तर एवढा मोठा पूल, 64 कोटीचा पूल बनकरवाडी ते वरंगळीमध्ये टाकायची काय गरज आहे? ह्या पूल जर आगोती नंबर 1 आणि चांदगावच्या मध्ये टाकला तर त्या परिसरातील लोकांना तो पूल वाहतुकीच्या दृष्टीनं सोयीचा होईल. आणि मी या बाबतीमध्ये मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांची प्रत्यक्ष भेट घेतलेली आणि त्यांना ह्या बाबतीमध्ये सर्व सांगितलंय. आणि जर ह्या पुलाची जागा बदलली नाही तर मी इंदापूर तालुक्यामध्ये आंदोलन करणार आहे. आणि ही सुद्धा कल्पना मी अतुल चव्हाण साहेब मुख्य अभियंत्यांना दिलेली आहे. आणि तेवढ्यावरून जर नाही भागलं तर हे सर्व प्रकरण मी न्यायालयात नेणार आहे. कारण जिथं त्या स्थानिक लोकांचं सुद्धा म्हणणं नाही, जर ते वरंगळीच्या लोकांपासून नॅशनल हायवे वरंगळी गावापासून जर 0.75 किलोमीटरवर असेल तर ह्या पुलावरून कोण जाणार आहे? इंदापूरच्या आमदारांनी जाहीर करावं की ह्या पुलावरून कोण प्रवास करणार आहे. कारण गंगावळण, कळाशी, करेवाडी, बनकरवाडी करून मी रोज येतो जातो, त्याच रस्त्याने येतो जातो. तर तिथून मी 1.5 किलोमीटर नॅशनल हायवे लागतो. मी कशाला त्या वरंगळीत, वरंगळीतनं गलंडवाडी गावात, गलंडवाडी गावात इंदापूरमध्ये येईल? तो पूल कुठल्या दृष्टीने सोयीचा आहे ते आमदारांनी सांगावं की बाबा ह्या लोकांना हा पूल सोयीचा आहे म्हणून. फक्त कमिशन खाण्यासाठी आणि कॉन्ट्रॅक्टर जगवण्यासाठी ते काम आमदारांनी करू नये हे. आणि त्याच्याऐवजी हा निधी इतर कामासाठी जर वापरला तर त्याचा इंदापूर तालुक्यातील जनतेला फायदा होईल. या बाबतीमध्ये सुद्धा मी तक्रार केली. बघू काय होते भविष्यामध्ये.
एवढी अराजकता आहे, मग इंदापूर तालुक्यातला विरोधी पक्ष का गप्प बसतो इतके दिवस?
सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही, हे उघड आहे.
आंदोलन झाली पाहिजे ना.
नाही, पण सत्ते पुढे शानपणा चालत नाही तुम्ही म्हणता, मग सत्तेला शानपणा आणायचं काम विरोधी पक्षाचं असतं.
पण मग मी आताच तुम्हाला सांगितलं, या बाबतीमध्ये तहसीलदारच्या विरोधात मोर्चाचं आयोजन केलं जाईल. मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर त्यांनी जर नाही यामध्ये दखल घेतली तर. आणि ह्या पुलाच्या बाबतीमध्ये मी आता मुख्य अभियंता अतुल चव्हाण साहेब यांना सांगितले, त्यांनी जर त्यामध्ये प्रमा दिल्या तर आम्ही ह्या सर्व न्यायालयामध्ये हे प्रकरण दाखल करू.
अजून एक महत्वपूर्ण प्रश्न आहे, इंदापूर तालुक्यात जेवढी विकास कामं चालू होती मागच्या 10-5 वर्षामध्ये, बरेच ठेकेदार आता वाशिमला गेलेत. नेमका हा काय प्रकार आहे? कुजबूज चालू आहे तालुक्यात.
इथं इंदापूर तालुक्यातले जे प्रमुख ठेकेदार आहेत त्यांना कामं द्यायचं बंद केले. जे ठराविक ठेकेदार आहेत, ठराविक, मग ती काय वाशिम असेल नाही तर कुठं असेल. आणि इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूरचे लोकप्रतिनिधी आदरणीय भरणे बाबा यांनी त्यांचे नातेवाईक ठेकेदार आणलेले इंदापूर तालुक्यात, ते सुद्धा कामं करतायत. आणि जिथं कमिशन मिळतं इंदापूर तालुक्यामध्ये आता रुटीन पडून गेली, काम घ्यायचं पैसे द्यायचं, त्यामुळं काही इंदापूरची कामं आता संपत आली असं वाटत असेल त्यांना तर वाशिममध्ये जाऊन ते कमिशन देऊन कामं चालू करणार.
दुसरा एक प्रश्न आहे, रोहित पवार जसे आत्ताच्या कृषी मंत्री बाबत सडेतोड बोलले की आपण जर वाकडं काम कराल तर महाराष्ट्र माफ करणार नाही, आम्ही बी तुम्हाला सोडणार नाही. खासदार मग तर विद्यमान कृषी मंत्री आमदाराबाबत सुप्रिया सुळे एवढे सडेतोड किंवा रोखठोक बोलण्यास कचरतात किंवा कचकतात का? असं नेमकं काय प्रकार आहे खासदार?
नाही नाही, आता सध्या लोकसभेचं कामकाज चालू आहे आणि या 64 कोटीच्या पुलाच्या बाबतीमध्ये मी आपल्या भागाच्या खासदार आदरणीय ताईंना ही सर्व कल्पना दिलेली आहे आणि ताई सुद्धा गडकरी साहेबाशी बोलते असं मला म्हणलेले आहे की ताईंना मी सांगितलं की ह्या एवढी मोठी शासनाची जी 64 कोटी रुपयाची रक्कम आहे ती अतिशय म्हणजे पाण्यात जाणार आहे, तर ह्याचा उपयोग आपण चांगल्या कामासाठी करावा. ताईंना ही कालच घटना झाली, आदरणीय ताई संस्थेचं अधिवेशन चालू असल्यामुळे दिल्लीमध्ये आहेत. नक्कीच ताई भविष्यामध्ये एक 15 दिवसांनी ज्यावेळेस संसदेचं अधिवेशन संपल आणि अधिवेशन संपल्यानंतर ज्यावेळेस इंदापूर तालुक्यामध्ये येतील त्याच्यावर ह्या दोन्ही गोष्टीवर बोलल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही ज्या 64 कोटीचा जे पुलाचा उल्लेख करताय तोच रस्ता इंदापूरवरनं गलांडवाडी मार्गे चांडगावला जातो, पण त्याचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्ही तिथून आला असेल.
मी तर त्या रस्त्यावर येतो, पण तुम्ही पत्रकार आहेत, काकासाहेब मांढरे, तुम्ही त्या रस्त्यावर रोज येतात, तुम्ही त्या बातम्या दाखवा ना की एक टक्केवारी खाऊन रस्त्याचं काम कसं चाललंय.
ते सांगता तुम्ही उद्घाटन केलं, खासदार फंडातनं आलाय, अमक्यातनं आलाय, नक्की कोणी केलाय तो रस्ता?
कुठला त्याचा खासदार फंडात नाही, तो शासनाच्या निधी आहे. आदरणीय माध्यमातून वेगळे रस्ते येतात, ते केंद्राकडून येत असतात आणि इथंही महाराष्ट्र शासनाकडून हे रस्ते येत असतात.
आता आपण बोलताना कमिशन आणि टक्केवारीचा विषय काढला. कालच्या वरवंडच्या सभेमध्ये अजित पवार यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची स्तुती केलेली आहे की बाबा देशाला आम्ही जो कृषी मंत्री दिलेला आहे तो हाडामासाचा शेतकरी आहे. फक्त 40 एकर डाळिंब, 40 एकर द्राक्ष आणि 40 एकर केळी अशी बागायत त्यांची आहे आणि एकूण 600 एकर जमीन त्यांची आहे, अशी म्हणजे स्तुती त्या ठिकाणी केलेली होती. अजित पवारांना असं तरी सुचवायचं नव्हतं की बाबा हे अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि त्यांचा अल्प अल्पभूधारक शेतकरी म्हणून त्यांचं नाव नोंद करावं.
मग एवढा मोठा जर शेतकरी अजितदादा बोलत असतील की 600 एकर जमिनीचा शेतकरी, त्यांना गोरगरिबाचे दुःख काय करणार आहे? त्याचा रस्ता कशामध्ये आलाय, त्याला रानात जायला वाट नाही, त्या शेतकऱ्याची दुःख मोठ्या माणसाला कळणार आहेत का? आणि मग त्यांनी काल जाहीर सभेत महसूल सप्ताहाच्या निमित्तानं बोलून दाखवलंय ना, अधिकाऱ्यांना सांगितलंय आधी सरळ काम तर कुणी करत, आधी ती सरळ काम वाकडं करायचं आणि ती माणूस माझ्याकडे आल्यावर ती काम करायचं. त्यामुळं त्यांना त्या गावामध्ये कुठल्या गावामध्ये काय चाललंय त्या ह्या एवढ्या मोठ्या शेतकऱ्याला त्याचं काही घेणं देणं नसतं. ठीक आहे.
ठीक आहे, ओके. लगा तुफानी मुलुक मैदानी तो पण टाकली बापू. मुलुक मैदानी.